मित्रांनो, माणसाच्या बरबादीची ही 10 कारणं. 1. पैशाची अतृप्त हाव आणि विचार न करता खर्च करण्याची सवय हळूहळू त्या व्यक्तीला बरबादीकडे नेते. जेव्हा एखादी व्यक्ती केवळ पैसा पैसा करते ती बरबादीकडे जाते. 2. फुकट खाणं आणि अधिक जीभ चालवणं. जे लोक नेहमीच विनामूल्य गोष्टींच्या पाठी पळतात ते हळूहळू मेहनत करायला विसरतात आणि आयुष्यात बरबादी ओढवून घेतात. 3. रागात घेतलेला निर्णय, आनंदात दिलेलं वचन आणि दुःखानं दिलेला श्राप. रागात घेतलेला कोणताही निर्णय चुकीचा असू शकतो. रागाच्या भरात एखादी व्यक्ती आपली बुद्धी भ्रष्ट झाल्याप्रमाणे वागू शकते. 4. अधिक झोप आणि परस्त्रीची इच्छा. आपल्या सर्वांना पुरेशी झोप आवश्यक आहे, परंतु अत्याधिक झोपेमुळं आयुष्य बर्बाद होऊ शकतं. जेव्हा एखादी व्यक्ती रात्रंदिवस झोपेसाठी वेळ वाया घालवते तेव्हा त्याच्या शारीरिक आणि मानसिक विकास थांबतो. त्याचप्रमाणे परस्त्रीशी संबंध ठेवणं देखील आयुष्य नष्ट करू शकतं. 5. अतिथी आणि गरिबीचा अपमान, श्रीमंतांचा आदर. जर आपण अतिथींचा आणि गरिबांचा अपमान केलात आणि केवळ पैसेवाल्या लोकांचा आदर केला तर त्यानं आपलं जीवन बर्बाद होऊ शकतं. 6. मुलं, वृद्ध आणि असहाय्य व्यक्तींकडे दुर्लक्ष. जेव्हा आपण आपल्या आयुष्यात मुलं, वृद्ध आणि असहाय्य लोकांकडे दुर्लक्ष करतो तेव्हा आपले सर्व गुण नष्ट होतात. ही सवय केवळ आपल्या आत्म्याला कमकुवत बनवत नाही, तर ते आपल्या जीवनातील चांगुलपणा देखील दूर करते. 7. गर्विष्ठपणा. अधिक अहंकार देखील त्या व्यक्तीला कोसळण्यास प्रवृत्त करतो. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःला अभिमानानं सर्वात मोठी मानू लागते तेव्हा तो योग्य निर्णय आणि चुकीचा फरक करण्यास असमर्थ असतो. 8. क्रोध. जर नियंत्रणात ठेवला नाही तर तो त्या व्यक्तीचं जीवन खराब करण्यास पुरेसा आहे. जेव्हा एखादी व्यक्ती रागावते तेव्हा त्याची विचार करण्याची आणि समजण्याची क्षमता स्पष्ट होते. लोभ आणि मोहमाया पापाचे आईवडील आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती लोभ आणि मोहामुळं आपले निर्णय चुकीचे घेते तेव्हा तो नेहमीच बरबादीकडे वळतो. आणि 10. जे लोक त्यांच्या स्वतःच्याच बंधू भाऊ आणि कमजोर लोकांच्या मालमत्तेवर डोळा ठेवतात त्यांना कधीही सुख आणि शांती मिळत नाही. अशा लोभामुळं मनुष्याच्या हृदयात अंधार भरतो. म्हणून म्हणतो, या गोष्टी करण्याआधी विचार जरूर करा.